बुलढाणा शहराला लागून असलेल्या जंगलातून मौल्यवान वनसंपदा चोरून आणल्या जात आहे. अवैध लाकूड तस्करी सुद्धा होत असून बुलढाणा वन विभागाने चांदमारी परिसरात धडक कार्यवाही करत जंगलातून लाकूडची तस्करी करणारे 6 घोडे पकडले असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी फरार झाले. या कार्यवाहीमुळे जंगलातून लाकूड तोडून आणणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. जंगलातून अवैधरित्या झाडे कापून लाकडांची घोडे व गाढवांच्या माध्यमाने तस्करी केल्या जात असल्याची गोपनीय माहिती बुलढाणा DFO Saroj Gawas यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथक तयार करून जंगलात गस्त घालण्याचे आदेश दिले होते. यामध्ये दुपारी 1 वाजेच्या सुमारास पथक हे हनवतखेड बीटमध्ये गस्त घालत असताना जण 6 घोड्यांवर लाकूड नेताना दिसले. या पथकाने पाठलाग केला व सागवान व अडजात लाकूड नेणारे 6 घोडे पकडले. यावेळी शेख हनीफ, शेख मिया चौधरी, शेख इस्माईल, शेख रहमान, शेख गफूर, शेख बद्दू सर्व राहणार जोहरनगर बुलढाणा या तिघांना ताब्यात घेतले, तर 3 जण घटनास्थळावरून फरार झाले. या प्रकरणी 6 आरोपींविरुद्ध वन गुन्हा दाखल करण्यात आला असून घोडे व लाकूड असा एकूण 75,000चा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.